ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
भारतीय आंब्यांचा सीझन हा फेब्रुवारी ते मे महिन्यादरम्यानचा आहे. त्यानंतर आंब्यांचे उत्पादन हे केले जात नाही. मात्र आता दिवाळीतही हापूस आंब्याची चव नागरिकांना चाखता येणार आहे. दक्षिण पूर्व आफ्रिकेतील मलावी देशातील हापूस आंबे A P M C मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध झाले आहेत. सध्या A P M C फळ मार्केटमध्ये एकूण आंब्यांचे पंधराशे बॉक्स विक्रीसाठी उपलब्ध झाले आहेत. दिवाळीच्या मुहूर्तावर विक्रीसाठी हे आंबे बाजारात दाखल झाले असून त्यांचा बाजारभाव हा सातशे ते नऊशे रुपये प्रति किलो आहे. आठ वर्षांपासून कोकणातील रत्नागिरी व दापोली या भागातून हापूस आंब्यांचे बियाणे दक्षिण आफ्रिकेतील मलावी देशात नेऊन पंधराशे एकरमध्ये झाडे लावून त्याचे उत्पादन घेण्याची सुरुवात करण्यात आली. तीन वर्षांपासून या हापूस आंब्यांची आयात भारतात केली जात असून पुण्यातील सनशाईन नावाची कंपनी हे हापूस आंबे भारतात आयात करत असते, असे A P M C फळ मार्केट संचालक संजय पानसरे यांनी सांगितले.
आज जे A P M C मार्केटमध्ये जे हापूस आंब्यासारखे दिसणारे जे आंबे आलेले आहेत ते पूर्व आफ्रिकेमध्ये मलावी नावाचा एक देश आहे. त्या मलावी नावाच्या देशामधनं हे आंबे आज मुंबई मार्केटमध्ये पंधराशे बॉक्स विक्रीला आलेली आहेत. हे आंबे जे आहेत ते आठ वर्षापूर्वी रत्नागिरी व दापोली ह्या भागातना आंब्याच्या काड्या नेऊन त्या मलावी देशामध्ये पंधराशे एकरमध्ये आंब्यांच्या झाडांची लागवड करण्यात आलेली आहे आणि ते आंबे आता त्याच्या आंब्याचं उत्पादन चालू झालेलं आहे. गेल्या तीन वर्षापासून सदरू आंबे हे भारतामध्ये आयात होतात. पुण्याची एक सनशाईन नावाची कंपनी आहे, ती आं ती कंपनी हे आंबे मु भारतामध्ये आयात करते आणि आज ते आंबे मुंबई A P M सीमध्ये दिवाळीच्या मुहूर्तावरती विक्रीला आलेले आहेत. सध्या आज आंब्याचा बाजारभाव जो आहे तो सातशे रुपयापासून तर नऊशे रुपये पर किलो ह्या भावानं ते आंबे विकले गेलेले आहेत. आणि दिवाळी असल्यामुळं आणि महत्त्वाचा भाग म्हणजे हे आंबे दिसायला सेम आपल्या कोकणातले जे हाप जसे जसे हापूस आंबे दिसतात तसे ते हापूस आंबे दिसतात, खायलासुद्धा सेम आपल्या आपल्या हापूस आंब्यासारखेच लागतात आणि चवीलासुद्धा सेम तसेच लागतात. त्याच्यामुळं भारतातल्या लोकांना नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये हे आंबे सध्या खायला उपलब्ध होणार आहेत. आपला जो सीझन आहे मा भारतीय आंब्यांचा हा फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे असा चालतो, परंतु या मलावी देशातले जे आंबे येतात त्याचा सीझन हा नोव्हेंबर आणि दहा डिसेंबर हे इतका हा एक चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचा सीझन आहे आणि आता लोकांना हे आंबे चाळीस ते पंचेचाळीस दिवस खाण्यासाठी उपलब्ध राहणार आहेत.
Bureau report, A P M C news.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.